आठशेचे सदतीस पूर्णांक पाच टक्के म्हणजे किती? बघा, आठशे चे म्हटलं की गुणाकार घ्यायचं, सदतीस पूर्णांक किंवा दशांश पाच भागिले शंभर. बघा, टक्के म्हणजे शंभर आणि टक्के म्हटलं की भागिले शंभर घ्यायचं. आता बघा, शंभर मधले दोन शून्य गेले आणि आठशे मधले दोन शून्य गेले. बघा, खाली उरले आठ गुणुले सदतीस दशांश पाच. आता ह्यांचा आपण गुणाकार करूया. बघा, सदतीस पूर्णांक पाच गुणुले आठ, आठा पाचा चाळीस, चाळीसला शून्य, हातचा आले चार, आठी साती छप्पन, छप्पन आणि चार साठ, साठला शून्य, हातचा आला सहा, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सहा तीस. आता बघा, दशांश चिन्ह देताना आपण गणितामध्ये किंवा दिलेल्या संख्यामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे जेवढी घरं आहेत ती घरं मोजून आपण उत्तरामध्ये दशांश चिन्ह देतो. आता इथं बघा, फक्त एका संख्येमध्ये दशांश चिन्ह आहे, आठला दशांश चिन्ह नाही. मग दशांश चिन्हाच्या पुढे फक्त एकच घर आहे, म्हणून आपण उजवीकडून एक घर मोजून इथं दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे उत्तर आले तीनशे. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.